मंडळी नमस्कार. ABC news नेटवर्कच्या मराठी भागात मी उत्तम कुमार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यात, काही दिवसात गाजत असलेल्या एका मुद्द्याबाबत. मुद्दा असा आहे पालकमंत्री पदाबाबतचा. आता एक पालकमंत्रीपद आलं कुठून, कधी निर्माण झालं? फार जुनी माणसं आहेत ती तर म्हणतात आम्हाला आठवत नाही, पालकमंत्री पूर्वी जिल्ह्याचे नव्हते. गेल्या काही वर्षांमध्ये पालकमंत्री पदांची रचना करण्यात आली, पालकमंत्री पदांची निर्मिती करण्यात आली. त्याचं कारण असं की कुठल्याही जिल्ह्याला, प्रत्येक जिल्ह्याला एक मालक असावा, एक पालक असावा. परंतु पालक समजण्यापेक्षा मालक समजण्याचीच वृत्ती गेल्या काही दिवसांत वाढली आणि त्याच अनुषंगाने कदाचित मला हा जिल्हा मिळाला, मला तो जिल्हा मिळाला असं करून भांडणं करण्याची वृत्ती जास्त वाढीस लागलेली आपल्याला गेल्या काही दिवसात दिसतीये. आत्ता हे सरकार स्थापन झाल्यानंतरही, बहुमतातलं सरकार स्थापन झाल्यानंतर, तीन पक्षांचं सरकार स्थापन झाल्यानंतरही तिन्ही पक्षांच्या समर्थकांमध्ये, तिन्ही पक्षांच्या पालकमंत्र्यांमध्ये काही प्रमाणात काही सन्माननीय अपवाद वगळले तर थोडीशी नाराजी दिसली, थोडीशी खंत दिसली, थोडीशी रुखरुख दिसली. इतकी की मुख्यमंत्री परदेशात असताना सुद्धा काही पालकमंत्र्यांच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरून आपल्या सरकारविरोधात आंदोलनं केली. त्यामुळं ह्या मुद्द्यावरती चर्चा होणं स्वाभाविक आहे. मी आपल्या सोबत या अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आज घेऊन आलोय पुण्यातले ज्येष्ठ पत्रकार सचिन कोळी यांना. सचिन सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर, ABC न्यूजच्या सगळ्या दर्शकांसाठी पण आभार मानतो मी.
आपण
तुम्ही या कार्यक्रमामध्ये मला बोलवलं आणि माझे काही शेवटचा घटक म्हणून या समाजाचा.
आपण मुद्द्यांना सुरुवात करूया.
हा सर.
अगदी अगदी. पत्रकार हा समाजाचा खरा दुवा असतो. पत्रकार हा समाजाचा खरा प्रतिनिधी, खरा लोकप्रतिनिधी पत्रकारच असतो. त्यामुळे तुम्ही तळागाळात पाहत असता, समाजामध्ये फिरत असता आणि समाजाची दुखणी समस्या मांडत असता, त्यामुळं तुम्हाला प्राधान्य देणं हे खचितच अशा सामाजिक माध्यमांचं, सोशल माध्यमांचं काम आहे.
हो सर.
आपण संवादाला सुरुवात करूया. मी पहिल्यांदाच तुम्हाला विचारू इच्छिल की पालकमंत्री पदाची सुरुवात, पालकमंत्री नेमण्याची सुरुवात साधारणतः कधी झाली?
सर, पालकमंत्री पदाची सुरुवात ही वसंतराव नाईक ज्या वेळेला मुख्यमंत्री 1972 साली एक जिल्ह्याचे प्रभारी म्हणून मंत्र्यांना ती संधी द्यावी, म्हणजे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या मध्ये सुसूत्रता यावी आणि नियोजनामधला एक उत्तम दुवा बनावा यासाठी कोणता जबाबदार माणूस तिथं नेमला जावा म्हणून मंत्रिमंडळातल्याच मंत्र्यांना तिथं प्रभारी म्हणून नेमण्यात आलं. कालांतरानं असं झालं की मग त्याच मंत्र्याला बाहेरच्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांना नेमायचं का, असा गोंधळ झाला आणि यामध्ये काही वेळेला वादावादी पण झाल्या. मग नंतर ती पण प्रथा खंडित झाली आणि कालांतरानं त्याच जिल्ह्यातल्या मंत्र्यांना त्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळू लागलं आणि ती परंपरा आता सुरू झाली. पण पालकमंत्रीपदाला अवास्तव महत्व प्राप्त झालं.
महत्व.
याचं कारण एकच की जिल्हा नियोजन समितीवर ज्या वेळेला तो माणूस येतो, तो पदसिद्ध अध्यक्ष असल्यामुळं निधी हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे त्यातला. निधीचं वितरण जिल्ह्यामध्ये करताना आणि तो निधी हाच फॅक्टर राजकारणासाठी महत्वाचा ठरतो. कारण मी माझ्या मतदारसंघामध्ये आता जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या इतर सगळ्या खासदार असतील, आमदार असतील, ते वेगवेगळ्या पक्षाचे असतील, पण जिल्ह्यावर आपली कमांड असावी यासाठी पालकमंत्रीपद हे अत्यंत उपयुक्त मानलं जात होतं आणि ते आजही आहे आणि इथून पुढेही राहील.
अगदी बरोबर म्हणणं मांडलं तुम्ही. आणि वसंतराव नाईकांपासून सुरू झालेले हे पालकमंत्री पदाची जी साखळी आहे, त्यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झालेली ही साखळी आहे, ती पुढे आजवर चालत आली, परंतु त्याचं स्वरूप पूर्ण बदललंय. अलीकडच्या काळामध्ये पालकमंत्री एक त्या जिल्ह्याचा मालक असल्यासारखं, खरं तर पालकत्वाची भूमिका बजवायला पाहिजे की तुमच्या हातामध्ये फक्त नियोजन दिलंय, तुम्ही सगळ्यांना सारखे घास वाटण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. परंतु हल्ली स्टेटमेंट्स अशी येतात की मी गरीब आहे आणि मला गरीब जिल्ह्याचं पालकमंत्री केलंय वगैरे वगैरे. काही लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, काही खंत व्यक्त करतात, काही थेट म्हणतात की नाही मला <clears throat> माझ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं असतं तर. यामध्ये काय गणित आहे? तुम्ही अगदी महत्वाचा मुद्दा मांडला की निधीवरून सगळी गोची आहे. पण फक्त निधी आहे की दुसरं प्रतिष्ठा, काही राजकीय गणित, काय असावं नेमकं यामागे?
मी तर म्हणतो सर की लोककल्याणाचा विषय ह्याच फार मोठा आहे आणि लोककल्याणकारी राज्य जर आपल्याला राज्य स्थापन करायचं असेल तर कुठल्याही मंत्र्यानं की माझा जिल्हा पाहिजे हा हट्ट सोडला पाहिजे. याचं कारण काय की मला इतर जिल्ह्यांचे पण प्रश्न समजायचे असतील तर मी आता आपले उदाहरणार्थ आता आपण म्हणतो की गडचिरोली सारखा जिल्हा मुख्यमंत्र्यांनी निवडला, तर हे आव्हान आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन की कदाचित हीच प्रथा आधीपासून असती तर मला वाटतं की खूप मोठा बदल आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसला असता. मी आणि माझा, तुमचं तर तुमचं आहेच, तुमचा मतदारसंघ आहे, तुम्ही ज्या जिल्ह्याचं नेतृत्व करता ते तुमचा जिल्हा तर तुमचा आहेच, मग तुमचा हा हट्ट का?
करेक्ट.
उलट मी तर म्हणेन महाराष्ट्रभर तुमच्या कामाची ख्याती पसरली पाहिजे. मी तर आता म्हणतो की पुण्याचे पालकमंत्री अजितदादा, याचं कारण आहे की अजितदादांचा प्रशासनावरचा असलेला धाक आहे. आणि प्रशासनात अजितदादा सुद्धा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असावे ते प्रत्येक माणसाला पुणे जिल्ह्यातल्या वाटतं.
हं, हं.
ह्याचं कारण का की प्रशासकीय काम करताना अजितदादांसारखं काम केलं पाहिजे, हा आदर्श स्वतः महाराष्ट्रभर आहे.
हं.
तसंच अजितदादांनी सुद्धा थोडं जिल्ह्याच्या बाहेरच्या इतर जिल्ह्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी आपल्या कौशल्याचा वापर केला पाहिजे असं बऱ्याच लोकांना असं वाटतंय की पुणे जिल्ह्याचा जसा विकास झाला तसा माझ्या पण जिल्ह्याचा व्हावा.
हं, हं.
मग त्यासाठी ज्यांच्याकडे ती कौशल्य आहेत, ज्यांच्याकडे ती क्षमता आहे, ती क्षमता इतर जिल्ह्यांसाठी वापरली तर मी तर म्हणेन कदाचित हा खेळीमेळीचा भाव राजकारण्यांच्या मध्ये आला पाहिजे साहेब.
हं. हं. हं, हं.
लोककल्याणाचं काम करायचं असेल तर ते महाराष्ट्रातला माझा जिल्हा तुझा जिल्हा करणं कितपत योग्य आहे?
हं, हं. हं, हं.
मला हा मोठा प्रश्न पडतो की ज्याच्याकडे धमक आहे त्यांना ती धमक सगळ्या जिल्ह्यांमध्ये वापरली पाहिजे. मी तर म्हणेन आता झिरवळ साहेबांनी म्हणजे मला गरीब जिल्ह्यात टाकलं, मी तर म्हणेन ती तर खरी संधी आहे साहेब.
हं, हं.
त्या गरीब जिल्ह्याला तुम्ही कधी श्रीमंत बनवाल?
हो, खरंय.
हा, मग पालकमंत्रीपद स्वतःला श्रीमंत बनवण्यासाठी व्हायचे की त्या गोरगरीब जनतेला चांगले जीवनमान जगण्याची संधी द्यायची आहे.
हं, हं, हं. जनतेला.
आणि पालकमंत्री म्हणजे त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो मुळात.
हं.
आणि ते एक
खरंय, खरंय. हं.
जिल्हा परिषद एक आपण म्हणतो मिनी मंत्रालय. अशा ठिकाणी त्या पालकमंत्र्याचा टच त्या संपूर्ण जिल्ह्यातल्या प्रत्येक गोष्टींपर्यंत होतो.
दबदबा. हं.
अगदी आपत्कालीन परिस्थिती आल्यानंतर खरा पालकमंत्री आपली ती परिस्थिती हँडल करतो, त्यावेळेला त्या पालकमंत्र्याची खरी ताकद कळते.
हं.
कारण दरवर्षी आपल्याला काही आपली भौगोलिक परिस्थिती बघता कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अतिवृष्टी, पाऊस ज्या भागामध्ये पडतो त्या भागामधल्या जिल्हा पालकमंत्र्यांच्या समोर वेगवेगळी आव्हानं आहेत.
कळतं. हं.
तर मी म्हणतो मग ती आव्हानं पेलण्याची ताकद सर्वांगीण विकास त्या जिल्ह्याचा करणाऱ्या पालकमंत्र्याला वेगवेगळ्या विभागात जाऊन काम करण्यासाठी जी चॅलेंजेस स्वीकारले पाहिजेत ती स्वीकारली पाहिजेत, असं माझं तर मत आहे.
असतात. देता येईल. हं, हं.
की उलट असं पाहिजे की जिल्ह्यातला मंत्र्यानं जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारूच नाही मुळात.
हं.
असं माझं तर ठाम मत आहे की त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम करून थोडंसं आपल्या राज्याला आणखीन सदृढ आणि सक्षम कसं बनवता येईल, भांडत बसण्यापेक्षा कामातनं आपली उत्तर दिली पाहिजे.
हं, हं. ठाम मत आहे. हं, हं. हं, हं.
असं मी नेहमी म्हणतो की तुम्ही तुमचं काम, तुमची क्षमता सिद्ध करायची असेल तर तुम्हाला तुमचा भाग सोडून पलीकडे गेलं पाहिजे, दुसरीकडे गेलं पाहिजे.
हं.
आणि तुम्ही तुमच्या मतदारसंघात, तुमच्या जिल्ह्यामध्ये तेवढी तुम्ही सक्षम आहात म्हणूनच तुम्ही सातत्यानं निवडून येता आणि सातत्यानं सत्तेत आलं पाहिजे, सातत्यानं मंत्रिपद मिळालं पाहिजे, सातत्यानं पालकमंत्रीपद मिळाले पाहिजे.
गेलं पाहिजे. बरोबर. हं.
मात्र मग इतरांनी काय करायचं हा सुद्धा प्रश्न आहे.
हं, हं.
मग यासाठी थोडासा वाव इतरांना मिळण्यासाठी थोडासा मनाचा मोठेपणा राजकारण्यांनी दाखवला तर कदाचित मला वाटतं येणारे दिवस सुद्धा इतर उदयोन्मुख
हं, हं, हं. हं, हं. चांगलं आहे.
राजकीय युवा नेत्यांना सुद्धा ते संधी मिळू शकते. उलट मनाचा मोठेपणा 10-10, 15-15, 20 वर्ष, 4-4, 5-5 टर्म मंत्रिपद भोगून 5-5 वेळा पालकमंत्री होऊन सुद्धा काय अशी अपेक्षा राहते लोकांची की बाबा मला आणखी एकदा तेच मिळायला पाहिजे. त्यापेक्षा मनाचा मोठेपणा दाखवला तर मला वाटतं राजकारण आणखी समृद्ध होईल. तर या निमित्तानं असं मला तुम्ही मला हे बोलण्याची संधी दिली याचं कारण का की या शेवटच्या घटकाच्या मनात असलेली ही भावना आहेत की बाबा हे भांडणं चाललेत, अत्यंत कंटाळून गेलेली लोक आहेत की ही भांडणं म्हणजे आता लोकांना इरिटेट झालेली आहेत की आता बघायला गेलं की सगळ्यात महत्वाचं सगळेजण बसून ते टीव्ही बघायचे, पण तो टीव्ही अडगळीत पडला. आता मला आता येणाऱ्या नोटिफिकेशनवर मला काय दिसतंय बघतो मी, मला गरज नाही ती बघायची असं म्हणून सोडून देतो. पण आता कुठंतरी आपण डिजिटलायझेशनकडे जाताना आधुनिकतेचा वापर करून आपण आपल्या जिल्ह्याला कसं सक्षम बनवलं पाहिजे. मला व्हर्सटाईल म्हणजे मला कुठेही द्या, मला कुठलंही मंत्रीपद द्या आणि मला कुठलंही पालकमंत्रीपद द्या असं म्हणण्याची वेळ आली पाहिजे. मला हेच पाहिजे तेच पाहिजे हा हट्ट लहान मुलांच्या हट्टापेक्षाही पलीकडे गेलाय असं वाटायला लागले लोकांना. यात सुधारणा होणं गरजेचं आहे. आता आम्ही कानोसा घेतो, ज्या ज्या ठिकाणी जातो त्या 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 ठिकाणी या गोष्टी ऐकायला मिळतात साहेब, की सामान्य माणूस सुद्धा चर्चा काय वेड्यासारखी भांडतात लोक, लहान मुलासारखी भांडतात लोक. हे कुठेतरी आता समाजाच्या त्या पातळीपर्यंत पोहोचलेलं आहे. आता हीच वेळ आहे खरं तर सुधारलं पाहिजे. आता तर म्हणजे अनपेक्षित यश मिळवून आलेली ही तिन्ही पक्ष आहेत. तर यावेळेला आता संयम एवढा ठेवला पाहिजे की लोकांनी तुमच्यावर टाकलेला जो विश्वास आहे तो विश्वास सार्थ करायचा असेल तर तुम्हाला भांडण्यापेक्षा तुम्ही एवढ्या ताकदीनं एवढ्या क्षमतेनं निवडून आलेला आहात लोकांच्या मतदानावर आणि त्या दिलेल्या विश्वासाचं तुम्ही कसं काही त्याला रूप देताय याच्यावर अवलंबून आहे. मी तर म्हणेन की आता लोकांनी मतं दिली, आता राजा कालस्य कारणम म्हणतो, तर राजा कोण आहे? तर मतदार राजा आहे, हाच कालस्य कारणम होणार आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर मग आम्हाला मतदारांनी सुद्धा तसा विचार केला पाहिजे, बाबा आपल्याला हे मतदार आपण दर 5 वर्षांना 5 वर्ष संपल्यानंतर मी आमदाराला विचारायला जाणार, पालकमंत्र्यांना विचारायला जाणार तुम्ही काय केलं, पण दर महिन्याला विचारण्याची एक व्यवस्था तुम्ही तयार केली पाहिजे. दर महिन्याला मी पालकमंत्र्यांनाही विचारणार, बाबा तुम्ही हे म्हणला होता हे तुम्ही काय केलं, तर अचानक शेवटच्या वेळेला मी विचारायला जाणार. म्हणून म्हणतो प्रजेला सुद्धा ह्या मतदारांना सुद्धा जाब विचारणारी एक व्यवस्था समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे मी अपरोक्ष बोलण्यापेक्षा मी बाबा एखादं पत्र दिलं की साहेब तुम्ही म्हणला होता या मागच्या 3 महिन्यामध्ये जी DPDC ची मीटिंग झाली त्यामध्ये तुम्ही हे विषय दिले होते, हा आराखडा दिला होता, हे नियोजन केलं होतं, हे झालं नाही, हे कधी होणार, हा पाठपुरावा करणारी एक व्यवस्था पण नाही. म्हणजे चुका दोन्ही बाजून आहे. ह्यांचं फावलंय का तर विचारणारच कोण नाही.
तर ही विचारणारी एक व्यवस्था समाजामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय सर की लोककल्याणाचं काम करायचं असेल तर मग हे भांडत बसण्यापेक्षा, आणि हे चुकीचे संदेश, चुकीचा मेसेज लोकांच्या पर्यंत पोहोचलेला आहे.
भांडत
तर
अगदी अगदी खरं तुम्ही बोलताय सचिन सर.
मुळातच
मला याला जोडून एक विचारावं वाटेल की काय चांगलं काम करणाऱ्याला कुठेही टाका, ते चांगलं काम करून दाखवतोच.
हा, हो
आता IAS अधिकारी असतात, IPS अधिकारी असतात, त्यांच्या जिल्ह्यात थोडी पोस्टिंग मिळते त्यांना.
हो,
पण जिथेही कुठे टाकेल देशभरात त्यांना, तरी तिथे ते चांगलं काम करून दाखवतात चांगले अधिकारी.
हो,
पालकमंत्र्यांनी तसंच करायला पाहिजे की जो जिल्हा मिळेल त्या जिल्ह्याला श्रीमंत करून दाखवा ना.
निश्चितच.
हा गरीबन मी गरीबन, मग काय त्याची काही आवश्यकता नाही. हे सगळं तुम्ही केलेली मांडणी अतिशय उत्कृष्ट आहे, बरोबर आहे. मला यातनं आणखी एक शंका निर्माण होते की ज्या पद्धतीनं पालकमंत्र्याला अधिकार दिलेले आहेत, त्या जिल्ह्याला निधी वाटण्याचे, त्या जिल्ह्यातल्या सगळ्या अधिकाऱ्यांवर हुकूमत गाजवण्याचे किंवा बैठका घेण्याचे वगैरे वगैरे, सेम तुमच्या आत्ता बोलण्यातला शेवटचा मुद्दा आला शेवटच्या काही मिनिटांमध्ये, की यांना विचारणारी एक व्यवस्था व्हायला पाहिजे का नाही?
बरोबर सर.
यांची एक लोक अदालत व्हावी किंवा एक जनता दरबार व्हावा, पालकमंत्र्याला थेट लोकांनी विचारायला पण पाहिजे ना, अशी व्यवस्था निर्माण करता येऊ शकते का?
निश्चितच सर. मी तर असं म्हणेन की प्रभाग समिती बैठका होत होत्या त्या संपल्या, कालबाह्य झाल्या, म्हणजे ते इतिहास जमा झाल्या.
हम्म हम्म.
तर आता लोकांना लोकांची मतं, लोकांची समस्या मांडण्यासाठी व्यासपीठच शिल्लक राहिलेलं नाही.
इतिहास.
म्हणजे गेल्या 5-1 वर्षामध्ये तर ते आता जनजीवन पूर्वपदावर येऊन लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका होऊन आता मंत्री खाते वाटप होऊन पालकमंत्रीपद वाटप होऊन सगळं आता सुरळीत चाललंय.
हम्म हम्म
तर आता एकूणच की लोकांच्या समोर आता प्रश्न पडलाय की काय आता त्याचा आता आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेत म्हणजे लोकांना एकच झालं की निवडणुकातनं निवडणुका, निवडणुकातनं निवडणुका, असं जे रोटेशन सुरू झालेलं आहे त्यामध्ये लोकांचे प्रश्नच असे इतक्या लांब फेकले गेलेले आहेत.
हम्म हम्म
त्या प्रश्नांना तुम्हाला कुठेतरी एकत्र येऊन त्या, जसं तुम्ही DPDCच्या मिटिंगला सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलवून त्यांचे सगळे जाब विचारता, काय झालं काय नाही, आराखडा झाला होता, नियोजन काय केलं होतं, त्याचे सगळे तुम्ही आढावा घेता.
हम्म हम्म
पण लोकांचे प्रश्न लोकप्रतिनिधींच्या पर्यंत जाऊन ते तुमच्यापर्यंत पोहोचून सुटतील का नाही, सुटणारच नसतील तर का सुटणार नाही याची उत्तर सुद्धा देणं लोकांना गरजेचं आहे.
हम्म
यासाठी स्थानिक पातळीवर अगदी महापालिकेचे विचार करायला गेले, मोहल्ला कमिटी सुद्धा प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये होती, तर त्याचे प्रश्न अगदी आयुक्तांपर्यंत पोहोचतात, त्यांनी मांडलेले प्रश्न सुद्धा.
हम्म
पण तसं पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्यांनी असे विभागवार असे काही व्यवस्था केली की बाबा त्या ठिकाणी पंचक्रोशी आहेत, 5 गावांना एकत्र करून तिथल्या काही बैठका घेता आल्या, तिथले काही प्रश्न विचारता आले असतील.
हम्म हम्म
तर जिल्ह्याचा आवाका फार मोठा आहे पुणे जिल्ह्याचा, असं गृहीत धरलं इतर सगळ्या जिल्ह्यांमध्ये दूरदुर्गम भागातल्या जिल्ह्यांमध्ये विचार करायला गेला तर तिथं ते करण्यासारखं शक्य आहे. पण अशी काहीतरी एक व्यवस्था पाहिजे की लोकांना थेट मी निवेदनं दिली.
हम्म.
निवेदनाचं होईल अगर न होईल, पण किमान मी तिथं दिलं हे समाधान लोकांच्यापर्यंत असतं की बाबा आज ना नाही तर किमान महिनाभरानंतर माझं काम होईल, या अपेक्षा लोकांच्या, जो विश्वास पालकमंत्र्यांच्याकडनं लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
हं, हं. हं. हो.
शेवटच्या घटकाला न्याय द्यायचा, शेवटच्या घटकाला न्याय द्यायचा, प्रत्येक भाषणामध्ये शेवटचा घटक असतो, पण शेवटचा घटक कोण आहे तर तिथपर्यंत का पोहोचत नाही आणि तिची तो रस्ता कोणता आहे हे सुद्धाच कुणाला कळण झाले.
हं. हं, हं, हं. <chuckles> हं.
त्या शेवटच्या घटकाला कळण झालं की मी कुठल्या मार्गाने गेलो तर मी त्या मंत्र्यापर्यंत पोहोचेल.
हं.
खूप अवघड आणि खूप कठीण होऊन बसलेला आहे.
हं, हं.
तर यासाठी अशी एक व्यवस्था उदयास येणं गरजेचं आहे की यांना एकत्र जोडणं.
<unintelligible>
म्हणून आम्ही सर खरं तर समन्वयाचा प्रश्न सातत्यानं आम्ही आमच्या भागामध्ये करतोय की सगळ्या लोकांच्या मध्ये एक चांगला समन्वय असणं, आणि समन्वय चांगला असला तर तुमच्या त्या परिसरामधल्या सगळ्या गोष्टींना वाचा फुटते आणि प्रश्न पण सुटतात.
हं. हं. असलं पाहिजे.
तर त्या अनुषंगानं तुम्ही मला जे बोलतं केले की बाबा सामान्य माणसाचा तो आवाज आहे की लोकांना असं वाटतंय की बाबा मान्य आहे, आता गेल्या 1995 पासून बऱ्यापैकी आपण म्हणतो की राजकारणाला वेगळा असा रंग आलेला, उलथापालथी अमकं तमकं ह्या सगळ्यातनं देश आता राज्य आता या ठिकाणी आलेला आहे की आज रोजी लोकांना अपेक्षित एकच आहे की राज्याचा विकास वेगानं झाला पाहिजे.
हं. अगदी. हं. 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 हं, हं.
राज्यावर असलेलं कर्ज वाढत निघाले, त्या अनुषंगानं जिल्ह्याला येणारा निधी आहे तो निधी योग्य प्रमाणात आला पाहिजे.
हं.
जिल्ह्यातली रखडलेली कामं, प्रलंबित असलेली कामं ती मार्गी लागली पाहिजेत.
हं.
लोक सगळ्याच बाबतीत वैतागून गेलेले आहेत की बाबा रस्ते, पाणी, वीज आणि वाहतूक समस्या या बाबतीत
हं.
काहीतरी दिलासा लोकांना मिळण्यासाठी म्हणून काहीतरी अशा समन्वय समित्या वेगवेगळ्या विभागावर करणे, त्यांच्याकडनं आढावा घेणे.
हं. हं. हं.
नागरी समिती समन्वय समिती जरी झाल्या तर त्यासाठी एक स्वतंत्र यासाठी एक व्यवस्था होऊ शकते की बाबा तुम्ही जरी सरकारी नसतील तर पण नागरी समन्वय समित्या जरी विभागवार केल्या तर त्यांच्याकडनं तुम्हाला आढावा घेऊ शकतात आणि विभागवार ते समित्या तुम्हाला लोक अदालतीसारख्या एखादा लोकदरबार भरू शकतात, तिथं लोकांना ती संधी मिळू शकते.
हं. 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 हं, हं. भरू शकतात. हं, हं. अगदी बरोबर आहे सचिन सर, तुम्ही काही मुद्दे अगदी रोखठोक आणि स्पष्टपणे मांडलेत की लोकांचा प्रश्न मांडणारा, लोकांच्या समस्या ऐकून घेणारा पालकमंत्री हवा आहे. माझं मला एक शंका आहे, मला असं विचार वाटतं पण की आजच्या काळामध्ये पालकमंत्रीपद नसलं तर काय बिघडेल? कारण एक काळ होता की पालक सगळी यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा एकत्र धरण्याची किंवा अनेकांपर्यंत जनजागृती पोहोचवण्याची आणि योग्य निधी योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी ती गरज होती. वसंतराव नाईकांनी ते सुरू केलं, तुम्ही म्हणाल तर बरोबरच आहे. पण आज तशी गरज राहिलेली नाही, कारण आज आमदार बैठकीला असतात, खासदार बैठकीला असतात, आयुक्त बैठकीला असतात, जिल्हाधिकारी असतात, त्या संपूर्ण नियोजनाच्या बैठकीला सगळेजण असतात आणि प्रत्येक विभागाला माहिती आहे की आपल्याला कुणाला किती निधी द्यायचा आहे वगैरे वगैरे. त्यामुळे पालकमंत्री पद नसलं तर बिघडेल का?
बरोबर.
सर, आता काय झालं की महाराष्ट्राला किंवा या राजकारणाला अशी सवय लागली की ती एक पालकमंत्री पद हे एक नेतृत्व करणारं पद आहे, ते असल्यामुळे एक अंकुश राहतो एकूण सगळ्या याच्या सगळ्याच गोष्टीवर.
हम्म. हम्म.
आणि ते असणं गरजेचं का आहे की ह्या कुठं तर त्या नेतृत्वाला कोणतर जाब विचारणारा एखादा अधिकाराने जाब विचारणारा एखादं नेतृत्व तिथं असेल तर कदाचित ते जरा सुरळीत आणखीन प्रभावीपणे चालण्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
ज्याच्याकडे ती क्षमता आहे ती क्षमता पूर्णपणे त्यांनी वापरली तर आणखीनच जिल्हा नियोजन समित्या अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करू शकतात, वेगवेगळे आराखडे त्यामध्ये आणू शकतात, वेगवेगळ्या विकासाच्या कामं, पायाभूत सुविधांची कामं.
हम्म. हम्म.
यासाठी मी तर म्हणेन की याच्या आधी असं होतं की पद मिळालं की संपलं, मग
हम्म. हम्म.
मिटिंगा होतात, पेपर्स येतात, फायली येतात, सह्या होतात, संपलं.
बरोबर.
पण आता येणाऱ्या, मी तर म्हणेन की आता जग एवढ्या वेगानं पळायला लागले, जिल्हा नियोजन समित्या सुद्धा कॉर्पोरेट झाल्या पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
इतकं त्याच्यामध्ये आलं पाहिजे की पालकमंत्र्यांना किंवा ह्या मंत्र्यांना सुद्धा असं वाटलं पाहिजे की माझ्यासमोर जर 5 वर्ष मिळाले, पण ती 5 वर्षात मी 7.5 वर्ष कशी करू शकतो का?
हम्म.
म्हणजे जास्तीत जास्त जास्तीत जास्त मी या माझ्या मिळालेल्या संधीचा उपयोग केल्यानंतर मला नाही वाटत सर की जर मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी किंवा लोकप्रतिनिधींनी मला मिळालेल्या 5 वर्षाची 10 वर्ष करू शकणार नाही, किमान 7 वर्ष तर करू शकते काय?
करेक्ट. हम्म. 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 हम्म.
मग मला प्रचाराची गरज पण राहणार नाही.
हम्म. बरं.
हा, म्हणजे मग मी जर काम केलं तर मला याच जिल्ह्याचं मंत्रीपद पाहिजे, मग याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे म्हणायची गरजच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही काम केलं तर 100% निवडून येणार आणि तुम्हाला याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे हे मागून घ्यायची पण गरज नाही, कारण हे तुमचं कामच बोलणार आहे.
म्हणायची का? हम्म. हम्म.
काम नाही केलं तर मग तुम्हाला भांडावं लागणार.
बरोबर, बरोबर. अगदी. हम्म. हम्म. अगदी महत्वाचं वाक्य वापरलं तुम्ही आत्ता, मला फार आवडलं. तुमचं कामच बोलणार आहे आणि कामच बोलायला पाहिजे.
सर.
गेल्या महिन्याभरात सुद्धा जो ड्रामा सुरू आहे, नाट्य सुरू आहे आणि वेगवेगळे पालकमंत्री वेगवेगळे स्टेटमेंट करतायत आणि त्याच्यामुळे त्यांना जी प्रसिद्धी मिळाली, कोण म्हणतंय मी गरीब आहे म्हणून गरीब जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, कोण म्हणतंय मला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहिजे.
हो सर.
ही स्टेटमेंट करण्याऐवजी 2 वर्ष काम केलं असतं निष्ठेनं त्या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून आणि काही नावारूपाला आणलं असतं, काही चांगली योजना, विकासाची योजना, आणि मग त्या जिल्ह्याची चर्चा झाली असती तर लोकांमध्ये सकारात्मक नाव गेलं असतं की अरे या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे, बरोबर. अशा पद्धतीने चर्चा पालकमंत्र्याची व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने त्या जिल्ह्याची चर्चा व्हायला पाहिजे.
अगदी बरोबर.
परंतु तसं होत नाही आणि म्हणून मग अनेक मुद्दे समोर येतात आणि चर्चा होते, रस्त्यावर लोक उतरतात आणि पहिल्यांदाच हे नको त्या गोष्टींसाठी भांडणारी लोक दिसली, पालकमंत्री पदासाठी भांडणारी लोक दिसली. मला असं वाटतं पालकमंत्री पदाच्या आडून राजकारण जास्त होतं का? कारण या तालुक्यामध्ये आमचा आमदार नाही, आमच्या पक्षाचा आमदार नाही, त्या भागात आमचा आमदार नाही, मग तिकडे नको निधी द्यायला, नको वाटायला, असं राजकारणही होतं का?
सर, मुळात होतं राजकारण, कारण मला पालकमंत्रीपद पाहिजे याचा अर्थच असा आहे की माझा त्या जिल्ह्यावर होल्ड राहतो, माझ्या हातून निधी त्यांच्यापर्यंत पोहोचतो.
पूर्ण अंकुश.
सगळ्याच बाबतीतला सगळा जो निधीचं नियंत्रण आणि निधीचं नियोजन, निधी वाटपातला जो सगळ्यात महत्वाचा भाग आहे की त्या तालुक्या तालुक्यापर्यंत जाणारा निधी आहे तो माझ्या उपस्थितीत किंवा माझ्यामुळं तिथपर्यंत पोहोचतोय आणि त्याचं थोडंसं भांडवल पण होतं. मग त्याचा परिणाम काय होतो की बाबा त्याचा परिणाम मतांवर पण होतो आणि मग त्याच्यावर राजकारण पण करता येतं. सातत्यानं आपण बघितलं की मला हेच पाहिजे, ह्याचं कारण तेच आहे, हेच पाहिजे कारण त्याच्या मागे एक राजकारण आहे की हा. आणि ज्याला राजकारण करायचं नाही तो कधीही याची फिकीर करणार नाही, तो कामच करणार. आणि ज्याला पाहिजे, जो हक्कानं हट्टानं जे मागतो त्यावेळेला आपण ओळखून जायचं की मला त्या आता श्वासच झालेला आहे. सत्ता नसेल तर आपण जगूच शकत नाही.
<laughs>
मग सत्ता आली तर मग मला पालकमंत्रीपद पाहिजे, त्याशिवाय मी माझ्या मतदारसंघात जगूच शकत नाही. असे ज्या काही धारणा झालेल्या आहेत त्या जरा ही जी कवचकुंडलं जर बाजूला फेकून दिली आणि स्वतःला राज्यभर जर सिद्ध केलं तर कदाचित मी म्हणेन की त्यातनं एक नवीन उभारी येईल आणि नवीन त्यांना असं वाटेल की मला माझा जिल्हा नको, मला दुसरा जिल्हा देतो, मी इतर जिल्ह्यांचे पण मी कल्याण करू शकतो. ही भावना निर्माण होण्यासाठी एक थोडासा मनाचा मोठेपणा, राजकारणी माणसांच्या मनामध्ये थोडासा मनाचा मोठेपणा येणं या काळाची गरज आहे.
खरं.
सातत्यानं लोकांना असं वाटतं की तेच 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 तेच, तर तुम्ही नवीन काही लोक मागत नसतील पण त्यांच्या कामाची पद्धत ह्या त्या एक स्पेशालिटी प्रत्येकाकडे असते, तर त्या वेगवेगळ्या स्पेशल माणसाकडनं जर जिल्ह्याचं आणखीन पॉलिशिंग झालं तर बरं पडतं. वेगवेगळी लोक आली तर वेगवेगळ्या लोकांच्या ह्याच्यात मला आणखीन वैविध्यपूर्ण. आता एखादा अधिकारी आला, बदलून गेला, दुसरे अधिकारी आले तर त्यावेळेला मागच्या अधिकाऱ्यापेक्षा आणखी लोक चांगलं काम करणारी लोक येतात, त्यावेळेला असं वाटतं की खरं आहे याच्यापेक्षा यांनी उजवं काम केलेलं आहे. असा तो परिणाम महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळू शकतो.
केलंय.
पालकमंत्र्यांचं पद खरोखर महत्वाचं आहे आणि त्या पदाचा उपयोग जर अत्यंत नियोजनबद्ध केला आणि मिनिट अन मिनिट पालकमंत्र्यांनी त्या जिल्ह्यासाठी दिला. आता राज्यभर फिरणाऱ्या काही काही लोकांच्याकडे अनेक पदं आहेत, मंत्रीपद आहेत, त्यातून जिल्ह्याला वेळ देणं, दर 3 महिन्यांनी येणाऱ्या डीपीडीसीच्या मिटिंगला उपस्थित राहून त्याचा आढावा घेणं, मग ते सगळं हे सगळं जुळवणं आणि त्यातनं मग लोकांना न्याय देणं, म्हणजे हे कसं होत असेल काय असेल ते त्यांना माहिती आहे. मात्र त्याचा सकारात्मक विचार करायला गेला तर ते खूप कठीण पण आहे. सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की त्यांनी एवढं चांगलं काम केलं पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रमाणात काम केलं पाहिजे. मात्र ते थोडंसं समतोल विकास, सर्वांगीण विकास जिल्ह्याचा करायचा असेल तर त्याला खरोखर पालकमंत्री म्हणून अत्यंत सर्वोत्तम प्लॅनिंग केलं पाहिजे आणि ते कॉर्पोरेट लेवलला कसं जाईल की बाबा त्यासाठी अत्यंत म्हणजे लोकांच्या पर्यंत पोहोचण्याची आता साधनं अत्यंत सोपी झालेली आहेत. काही झालं तर तुम्ही त्या स्थानिक लोकप्रतिनिधींपर्यंत DPDC झालेल्या मिटिंगच्या गोष्टी पाठवल्या आणि तिथून जर तुम्ही डिजिटली त्या सगळ्या मागवल्या तरी सुद्धा इतकं सोपं काम होणार आहे की जिल्ह्याच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचायचं असेल तर आता तुम्ही पोहोचणार नसला तर सोशल मीडिया शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतो. तर त्या सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करून जिल्ह्याच्या ठिकाणी घडणाऱ्या प्रत्येक घडामोडींची माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शेतात राबणाऱ्या त्या शेतकऱ्यापर्यंत जरी पोहोचली तरी सुद्धा मला वाटतं की मी शेवटच्या घटकापर्यंत डिजिटली जरी पोहोचलो, स्वतः डायरेक्ट पोहोचलो नसलं तरी आता बऱ्यापैकी खात्यावर पैसे यायला लागले, सगळ्यांना असं झालंय की आता डिजिटलचा वापर व्हायला लागला. संवाद डिजिटल जिल्ह्याचा, लोकप्रतिनिधींचा, त्या राबणाऱ्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यापासून असेल, त्या मार्केट यार्डमध्ये राहणाऱ्या त्या हमालापासून ते युनिव्हर्सिटीच्या विद्यापीठातल्या कुलगुरूपर्यंत जरी झाला तरी सुद्धा त्याचा परिणाम चांगला होईल. आणि तशी व्यवस्था आता यायला काय हरकत नाही असं मला वाटतं की ही सगळी भांडणं ही ती सगळी थांबतील. थोडंसं आपण राजकारणाकडे बघताना लोकांचा विचार करून राजकारणाकडे बघितलं तर कदाचित मला वाटतं त्यांना चांगले दिवस येतील राजकारणाला.
बघितलं
अन्यथा मतदार मायनस करून मीच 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 आणि माझंच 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 करत राहिलं तर मात्र काही काही काळच तुम्ही राजकारण करू शकणार. इथून पुढे येणारी पिढी तुम्हाला माफ करणार.
खरंय, अगदी पोटतिडकीने काही भूमिका कोळी सरांनी या ठिकाणी मांडली या विषयावर बोलताना. पालकमंत्रीपद असायला हवं, पण पालकमंत्रीपदावरून भांडणं नकोय. पालकमंत्रीपदाला मिळालेले अधिकार सकारात्मक दृष्टीने वापरायला पाहिजेत. मिळणारा निधी सर्वसमावेशकतेनं सर्व घटकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने वापरला गेला पाहिजे. अर्थात याला काही सन्माननीय अपवाद आहेत. काही मंत्री निश्चितच कार्यक्षम आहेत आणि ते अनेक जबाबदाऱ्या असून सुद्धा पालकमंत्री पदाला देखील न्याय देतात आणि ते असं अडून बसत नाहीत, काम करण्यावर त्यांचा भर असतो. असेही राजकारणात देखील काही सन्माननीय अपवाद देखील आहेत. परंतु जे काम करत नाहीत आणि ज्या वेळेला जे म्हणतात की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, त्यावेळेला संशयाचं धुकं निर्माण होतं. त्यांच्या वरती संशय घेण्यास देखील भरपूर वाव असतो. कारण तुम्ही ज्यावेळेला काम निवडलेलं आहे, सामाजिक काम निवडलंय, राजकारण हे सामाजिक काम म्हणून निवडलंय, त्यावेळेला त्याच्याकडे सामाजिक काम या दृष्टीनंच पाहिलं पाहिजे. अशी अतिशय परखड, स्वच्छ आणि मुद्देसूद मांडणी करणारं विश्लेषण सचिन कोळी या वरिष्ठ पत्रकार असणाऱ्या कोळी सरांनी केलं. त्यांना मी ABC news नेटवर्कमध्ये त्यांनी बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल नेटवर्कतर्फे त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात.
धन्यवाद सर.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.